विठाला विठाला. संस्कार महत्वाचे सांगितलेले आहेत. सुदैवानं हे ज्ञान मंदिरच आहे. Saraswati charitable trust Vasmat universal
Universal English school
प्राथमिक माध्यम व उच्च माध्यमिक हायस्कूल आहे. हे संस्काराचंच विद्यापीठ आहे. वारकरी संप्रदायानं संस्कार किती श्रेष्ठ सांगितलेत. योग्य वेळी योग्य वयात योग्य जर मुलाला संस्कार दिले ती संतती किती श्रेष्ठ होऊ शकते असे आमच्याकडे उदाहरण आहेत. एक उदाहरण मांडतो, भजन करा. विठाला
विठाला विठाला
भक्त प्रल्हादाचं उदाहरण डोळ्यासमोर आणा. वडील राक्षस आहेत. वडील कोण आहेत?
राक्षस.
नाव घेऊन दी देवाचे हे ब्रीद हिरण्यकशपूचे. त्याचं ब्रीद काय होतं? माझ्या राज्यात देवाचं नाव घ्यायचं नाही. पण आई पतिव्रता होती. भक्त प्रल्हादाच्या आईचं नाव कयाधू, महान पतिव्रता. कयाधूच्या पोटामध्ये भक्त प्रल्हाद 4 महिन्याचा. अशा वेळेला थोडा हे कमी करा, काय म्हणायचं त्याला, कमी करा. देवर्षी नारदाचं भजन प्रल्हादाच्या कानावर पडलं. संतती कोणाची?
राक्षसाची,
दैत्याची. पण साधूचं भजन कानावर पडलं आणि तेवढ्याच भजनानं भक्त प्रल्हाद वैष्णव म्हणून जन्माला आला. ऐकोनी नारदाची गोठी, मज गर्भीच घातली मिठी, तो जन्मला कयाधूचे पोटी, भक्त धुर्जटी प्रल्हाद.
सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला. उद्धवाला धरला कृष्ण दाता, उद्धवाला धरा कृष्ण दाता, उद्धवाला धरला, उद्धवाला धरला कृष्ण दाता. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला.
उद्धवा लाधला कृष्ण दाता हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. शास्त्र असं म्हणतंय, गर्भधारणा झाल्यापासून चौथ्या महिन्यात त्या गर्भाला चेतना येत असते. म्हणून शासनही काय म्हणतंय, शासनही काय म्हणतंय बघा, तुम्ही कोण्याही हॉस्पिटलमध्ये जा, सोनोग्राफी केंद्र असते ना, सोनोग्राफी केंद्र, तिथं बाहेर शासनानं सूचना लिहायला सांगितल्यात, या ठिकाणी काय गर्भलिंग चाचणी केली जात नाही आणि
केल्यास
केल्यास कायदेशीररित्या कार्यवाही करण्यात म्हणजे शासन आणि शास्त्र दोघांचंही म्हणणं आहे गर्भपात करू नये.
येईल.
विठाला विठाला
विठ्ठला
का करू नये? हत्या होती ना ती, पूर्ण शरीर तयार झालेलं असते लेकराचं, त्याला चेतना येते. आणि जिथेही गर्भपात झालाय, जिथेही हत्या झाली, भ्रूण हत्या झाली, ते घर जाऊन तपासा ना तुम्ही, दस नाही त्याला. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला.
अशी प्रसन्नता नाही, घवघवी नाही, आजाराचं साम्राज्य वाढणार. हातानंच लेकरं मारल्यावर कंसाची माती झाली तर तुमची काय कथा आहे? कंसाला शिक्षा देण्याचं कारणच दुसरं काही नाही. दीन दुर्बळाची माझ्यासोबत म्हणू नका, थोडं तुमचा स्वर आणि माझा स्वर जोडायचा नाही. दीन दुर्बळाची मारित बाळके करिता ते शोके माय बाप. कंसाला का मारलं? जर उद्या कोणा जर याचिका दाखल केली आणि कोर्टामध्ये श्रीकृष्णाच्या विरोधात कोणी जर फिर्याद दिली आणि वकिलाचं जर तिथं बहीस झाली तर त्या बहीसमध्ये सुद्धा आमच्या श्रीकृष्णाचा विजय होईल अशी शिक्षा दिली देवानं कंसाला. का दिली? का मारलं हो तुम्ही? का हत्या केली? खून केला तुम्ही? खून करायचा तुम्हाला अधिकार आहे का? का म्हणून खून केला? जर उद्या एखाद्या वकिलाची निघाली ना बहीस, त्याच्यामध्ये श्रीकृष्णाचं पारडं जड आहे. का जड आहे? त्यांना बाळ हत्या केलेली आहे. स्त्री हत्या करणाऱ्याला आणि बाळ हत्या करणाऱ्याला माफी नाही. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
ज्या घरामध्ये स्त्रीला जाच होतो, ज्या घरामध्ये स्त्रीची हत्या होती, ज्या घरामध्ये स्त्रीचा अपमान होतो, नारी का सम्मान करो, नारी है एक अपराजिता. स्त्रीचा सन्मान केला पाहिजे. स्त्रीचा अपमान, स्त्रीची हत्या, बाळ हत्या, त्या घराला घर नाही, मसनवाटा म्हणायचं. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
इकडं लक्ष्मीची अपेक्षा आहे तुम्हाला. तुम्हाला वाटते काय प्रसन्न हो आपल्याला? लक्ष्मी प्रसन्न हो, आणि घरच्या स्त्रीची माती करता तुम्हाला लक्ष्मी कशी प्रसन्न होईल? ती पण लक्ष्मीच आहे ना. आणि म्हणून संस्कार हा महत्वाचा आहे. त्या संस्कारामध्ये 4 महिन्याचा गर्भ झाला की त्याच्यावर काय होते? असर होत. काय दुसरी काय ज्ञानेश्वरीतली एखादी ओवी आहे का? ही तर नाथ महाराजाची ओवी होती वाटाली का ज्ञानेश्वरीचीच ही अगोदर म्हणलेली. आता आई कोणी नाटकाची गोष्ट नाथ महाराजाची ओवी. ज्ञानोबारायाचा काही संदर्भ असेल ना? विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला
ये रवी दैत्य कुळ साचोकारे, तेथ इंद्र ही सरी न लाहे उपरे. पुढचा तर तुकडा पाहिजे, हे दोन तर मला पाठच होते ना. बरं जाऊ दे, अजून एक दुसरा तुकडा सांगतो. माझे नारसिंह त्वलेने महिमे भेने. भगवान श्रीकृष्ण म्हणतायत मी स्वतंत्र प्रल्हादा करता अवतार घेतोय, त्याचं कारण आहे तो वैष्णव आहे. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
अरे पण राक्षसाच्या पुट वैष्णव कसा? संस्कार. काय फक्त संस्काराची शिदोरी मिळाली. सगळ्यात मोठी संपत्तीच माणसाची संतती आहे. संपत्ती भरपूर कमविली आणि संतती जर चांगली नाही निघाली ना, तुमच्या समोर, तुमच्या डोळ्यासमोर ती संतती त्या संपत्तीचा ऱ्हास करून टाकते, लिलाव करून टाकते. लक्षात ठेवा, संपत्ती जास्त कमवण्यापेक्षा संतती चांगली निघाली पाहिजे की जेणेकरून ताटमान करून चालता येईल. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
कशी संतती पाहिजे? जननी जने तो भक्त जने, दाता या शूर, नाही तो जननी वांज भली, क्यों खोती हो नूर. झालंच लेकरू तर दाता असावं, शूर असावं, नाही तर भक्त असावं.
पुत्र व्हावायचा
टाळ टाळ टाळ.
तिन्ही लोकी झेंडा, तिन्ही लोकी झेंडा.
पुत्र
पुत्र व्हावायचा
पुत्र व्हावायसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. त्याच्या तिन्ही लोकात कीर्तीचा सुगंध दरवळला पाहिजे. लेकरू तसं पाहिजे, नाही तर काय उग लोकसंख्येला वाढ जाय तिकडे पिढी लोका आणि जोडी तोंडावर लोक थुकू लागल्यावर करता काय तशा संततीला. भारत पाकिस्तानचं युद्ध सुरू झालं तर काल आमच्या आनंद महाराज बेटकर याचे चिरंजीव सीमेवर होते. मला रात्री फोन केला 11 वाजता. व्हॉट्सअप कॉल करावा लागते तिथं, कारण ते कॉल त्यांचे ते सगळे हे होतात ना. बाबा म्हणला मग फक्त मी 3च किलोमीटर अलीकडे. अरे म्हणलं आनंद महाराज एवढी पुण्य आहे आणि तुझी देश सेवा राष्ट्रसेवा निष्ठा आहे, तुझ्या केसाला धक्का लागू शकत नाही. अशी संतती पाहिजे, नाही तर काय उताडा. रस्त्यानं चलता चलता त्याला 42 फूट रस्ता पूर्ण, आणि मग लोक म्हणले आता कसं करावं. अरे करता काय, संतती चांगली पाहिजे. विठाला विठाला. संतती संस्कार असणं आवश्यक आहे. म्हणून संस्कार शिबिर आमच्या माऊलीनं बबन महाराजांनी आमच्या जमदाडी माऊलीने घेतलं होतं शिबिर. मला येणंच झालं नाही, मी नव्हतो इथं. काय करू आता, झालं हे आज आपलं समजू आता काय करा
आपलं सही.
असा हा संस्काराचा हा समारोपीय भाग आहे. जनाईचा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. सरस्वतीचं मंदिर आहे तर जनाबाईचा अभंग असणं आवश्यकच आहे. विठाला विठाला. आज सेवेकरता घेतलेल्या अभंगामध्ये जनाईनं आपल्या परमार्थाचं सर्व श्रेय नामदेवरायाला दिलेलं आहे. ज्या शिष्याला आपल्या परमार्थाचं सर्व श्रेय गुरुला देता येते तो शिष्य मोठा होतो. विठाला विठाला. नाही तर असे बरेच शिष्य आहेत ते म्हणते तुम्ही काय करा, त्याला मला समोर वाजवाय बसवा, समोरासमोर, आणि त्याला म्हणा माझ्यासारखा काय करून दाखव, मुखडा वाजून दाखव, आणि मी त्याची पाठ थापटितो. मी म्हणलो तू लय मोठा झाला. बाप बाप बेटा होता है और बेटा बेटा होता है. गुरु गुरुच आणि शिष्य शिष्यच असते. शिष्य शिष्य कुठं गुरु होतो का? नाही हो. वयोमानानं गुरुची ताकद कमी होती, त्या ताकदीचा गैरफायदा घ्यायचा नाही. गुरु गुरुच असतात, त्यांच्यामुळं हे बुवा म्हणायचं झालं काम. विठाला विठाला.
संपूर्ण परमार्थाचं श्रेय जनाईनं नामदेवरायाला दिलं. म्हणजे आताच्या भाषेत सांगतो, परभणीनं सगळं श्रेय हिंगोलीला दिले. का तर परभणी सेवेची भूमिका आहे आणि हिंगोली गुरुची भूमिका आहे. आम्ही जनाबाईचे आहेत आणि तुम्ही नामदेवरायाचे आहेत. आमचं पारड लहान आहे परभणीवाल्याचं, हिंगोलीवाल्याचं पारड मोठं आहे आणि आम्ही कवाय लहानच बरे आहेत बापा म्हणा. पण आम्ही सेवक आहेत, आम्ही जनाबाईचे लेकर आहेत, तुम्ही नामदेवरायाचे. तुमचं पारड मोठं आहे हिंगोलीचं. विठाला विठाला. एक गोष्ट बोलू का तुम्हाला? परमार्थिक क्षेत्रामध्ये ज्ञानेश्वरीमधून बाकी नंतर घ्या सगळ्या गोष्टी, ज्ञानेश्वरी एक गोष्ट घेणं शिकायसारखी आहे. ज्ञानोबाराय जन्मताच उपजताच ज्ञान सोबत घेऊन आलेले असताना सुद्धा त्या सगळ्या ज्ञानाचं श्रेय, त्या सगळ्या ग्रंथलिखानाचं श्रेय, त्या सगळ्या परमार्थ केलेल्या कार्याचं श्रेय कोणाच्या पदरात टाकतात? फक्त निवृत्तीनाथाचे. हे निवृत्ती नाथाचे गौरव आहे साचे, ग्रंथ न हे कृपेचे वैभव की. ज्ञानेश्वर महाराज म्हणले माझं नाही, हे कोणाचं आहे? हे सर्व निवृत्तीनाथाचं आहे. शेवट बघा ना कोणत्याही अध्यायाचा, शेवटची ओवी पहा. ज्ञानोबारायानं कोणाला समर्पित केलाय अध्याय?
निवृत्तीनाथ.
संपूर्ण निवृत्तीनाथाला समर्पित केलेला आहे. ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा, कोणाचा? ज्ञानदेव म्हणे विठ्ठलपंताचा नाहीये, ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा. म्हणजे परमार्थाचं श्रेय तुम्हाला गुरुला देता आलं पाहिजे. तसं आज जनाईनं आपल्या
निवृत्तीने तत्वता सांगितले,
निवृत्तीने तत्वता सांगितले,
निवृत्तीने तत्वता सांगितले, निवृत्तीने तत्वता सांगितले.
बाप रखुमादेवी वरून विसंबे सर्वथा, निवृत्तीने तत्वता
सांगितले,
तत्वता
बाप रखुमा देवरो न विसंबे सर्वथा निवृत्तीने तत्वता सांगितले. मला जे मिळाले ते सद्गुरू निवृत्तीनाथापासून मिळाले. आणि म्हणून ज्ञानोबाराय एकदा फक्त बोलत बोलत म्हणले होते, तरी अवधान एकले दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे. हे प्रतिज्ञे उत्तर कोणाचे? माझे उघड आहे का? ज्ञानोबाराय म्हणले हे सगळे निवृत्तीनाथाचं असताना मी माझं कसं म्हणलो? हे माझे शब्द गेल्याला पुन्हा दुरुस्त करण्याकरता लांब लचक ओव्या लिहावा लागल्या. एरवी तरी मी मूर्खू जरी झालो अविवेकू तरी संत कृपा दीपकू सजोळो असू ना तरी बालक बोबडा बोले का वाकुडा विचुका पावले ते चोज करून माऊली रिजे जेवी. आता ह्याच्यामध्ये सगळ्या वया भरपूर तुम्हाला पाठ आहेत, मला तिकडे न्यायचं नाही. 1 वाजता तर सोडून द्यायचं आणि 5 मिनिट राहिले. लय जास्त वेळ कीर्तन करीत जाऊ नये, तळतळाट लागते. हा, मग तळतळाट घ्यायला आले का आशीर्वाद घ्यायला आले? काय घ्यायला आले? कधी लक्षात घ्यायचं, कीर्तनकारानं तळतळाट घेऊन घरला जायचं, अशीच गोडी लागणं जय विठ्ठल करणं त्याचं नाव कीर्तन. मला एक सांगायचं होतं, कवर सांगतो, गुडघ्यायला त्याच्या कळा लागल्या त्या लोकांच्या. मला एक सांगायचं होतं, आर बापा बस कर रे, हे का हा लोकांना मांडी घालून बसायची सवय राहिली नाही. घरी खुर्ची, ऑफिसमध्ये गेले खुर्ची, शाळेत गेले खुर्ची, बाहेर दिशेला गेले तरी
खुर्ची.
म्हणजे आता काय दुसरं काय बोलू, शब्द काय दुसरं थोडं वापरू मी. बिना खुर्चीचे माणसं आणि खुर्चीसाठी सगळं आहे की खुर्ची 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 करणारे माणसं मांडी घालून बसलेत, उपकार आहे त्याचा.
नाही.
मग त्याचा तळतळाट घ्यायचा, अजिबात 11च्या पुढे जाऊ द्यायचं नाही कीर्तन. 10:45लाच आरतीच, 10:45ला कीर्तन संपलं पाहिजे. लोक म्हणले पाहिजे शाबास. म्हणजे लय भरपूर सांगितलं म्हणजे पुढच्या वर्षी तारीख भेटते असं नसतंय बरं, नाही तसं नसतं. कमी बॉलमध्ये जास्त रन करायचे असतात. विठाला विठाला मला त्याच्यात जास्तीचं जायचं नाही. झालं माझं संपलं. आता मला भूमिकाची एक मांडायची होती. जनाईनं सगळ्या परमार्थाचं श्रेय आपल्या दैनंदिन आपल्या जीवनभर परमार्थाच्या प्रवासाचं सगळं क्रेडिट कोणाला दिलंय? जनी म्हणे जोडी झाली विठोबाची. मला देवाची जोडी म्हणजे देवाची मी जोड जोडली, अर्थातच मी देवाच्या साक्षात्कारापर्यंत गेले. जनाबाई एवढी भाग्यवान होती, शास्त्रानं तिच्याकरता शास्त्र बदललं. म्हणजे काय, विचार बदलला शास्त्रानं. कसा बदलला? शास्त्राचा असा नियम आहे, जीवानं देवाकडे जावं. नेमका हाय, जीवानं शाळेनं विद्यार्थ्याकडे जावं का विद्यार्थ्यानं शाळेकडे यावं?
विद्यार्थ्यानं शाळेकडे यावं का शाळेनं घरी जावं? विद्यार्थ्यालाच कौतुक सांगतो तुम्हाला, जनाईला मंदिरात जायची गरज पडली नाही, देव तिला दळू लागायला घरी आला. सुखी येतो घरा. इतका कायदा बदलला देवानं, कायदा तू येऊ नको मी येतो, म्हणजे तिची सामर्थ्य किती असेल. येईव का नाही मी दळीन एकली, दळण दळीता शिनले हात लावी वहिनी.
हो येईव का नाही मी
टाळ टाळ. येईव का नाही मी दळीन एकली, दळण दळीता शिनले हात लावी वहिनी.
हो येईव का नाही मी
जनाईनं जात्यावर दळण दळलं, देवाला हाक मारली, देव धावून आले. देव म्हणले, जने तुझा आवाज लय गोड आहे, तुझं गाणं गोड लागते, तू काय कर, मी दळतो, तू फक्त गाणे म्हण, तुझ्या गाण्यानं माझे कान तृप्त होतात. म्हणले देवा हे जात लय जड लागाले, मला जड लागत नसते. म्हणले तू वड फक्त, तू म्हण. आणि मग जनाईनं त्यावेळेस गाणे म्हणले, पंढरी हे माझे माहेर साजनी, ओविया कांडणी गाऊ गीती. आता मला तुम्हाला विचारायचं, जेवढ्या महिला आहेत, जात्यावर दळण दळत असताना समोर जिनं म्हटलंय महागल्लीला काय करावं लागल?
तसंच
तेच चरण म्हणावं लागल ना, बरोबर आहे. आता देव जातेवर दळण दळू लागायला आले होते, जनाईनं गाणं म्हणलं, राई रुखमाबाई सत्यभामा माता, पांडुरंग पिता माहियेर. जनाबाई काय म्हणली? राही रुखमाबाई माझी कोण आहे?
आई.
माता आहे. माझे वडील कोण आहेत? पांडुरंग माझा कोण आहे?
पिता.
महाग दळायला कोण आलत?
पांडुरंग.
पांडुरंग. काय म्हणावं त्यानं मग? पांडुरंग म्हणला, राई रुखमाबाई सत्यभामा माता. बायकोला माय म्हणलं बघ. देवानं बायकोला काय शब्द वापरलाय? देहभान विसरला परमात्मा. जास्त काय सांगावं, खुंटीला देवानं असा शेला अडकून ठेवला होता. तिकडं ब्राह्मण जागी झाली, उठा पांडुरंगा प्रभात समयो पातला. काकडा सुरू झाला की एका खुंटीला गोदड होतं आणि दुसऱ्या खुंटीला देवाचा शेला तसा ठुलाय आणि गोदड घेऊन मंदिरात.
शेला
सगळे ब्राह्मण म्हणले भानगड काय?
गोदडं कोण पांघरलं? रात्रीची ड्युटी जे बामणाची होती ते म्हणला देवा शपथ म्हणला मी नाही पांघरलं, मी हे पांघरलं नाही. आता देवानं ती गोदड स्वतःच पांघरिले का ब्राह्मणानं पांघरिले?
स्वतः
स्वतःच घेतलं का? देवान विसरला परमात्मा. त्याच्या बाबतीत पुन्हा जनाईला शुळावर द्यायचं ठरविलं, शुळाचं पाणी झालं. आता ते सगळं सांगू का तुम्हाला? हे सगळं सांगत बसणार नाही. पण जनाईला देवाकडे जायची गरज पडली नाही, सुखी येतो घरा. आणि मग जनाबाईला विचारलं, जने जग त्याच्या मागं लागलंय आणि तो तुझ्या एका हाकेवर धावून येतो, एवढं देवापर्यंत जाण्याकरता तू काय तपश्चर्या केलीस, काय साधना केलीस, आम्हाला सांगशील? त्यावेळेस सांगितलेलं उत्तर आहे, जनी म्हणे जोडी झाली विठोबाची, दासी नामयाची, म्हणून या फक्त मी सेवक आहे नामदेवरायाची, म्हणून मला हे सगळं साध्य झाले. विठोबा
रखुमाई हो रखुमाई हो रखुमाई हो रखुमाई.
हरे
आमच्या या परिवाराने सुंदर हे शिबिर ठेवले आणि योगायोगाने हे युनिव्हर्सल प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा आहे. काय म्हणले कोणाचे? धोंडीरामजी पार्डीकर सर आणि सुजाता मॅडम यांनी हे युनिट उभं केलंय. योगायोगानं आपलं माऊलीचा इथंच कार्यक्रम, माऊलीचा इथंच कार्यक्रम. हे माऊली हे माऊली <laughs> इतकाच फरक आहे, ह्याचं झालं आणि याचं राहिले, म्हणजे नाही समजलं. हे आमच्याकडून राहिले नाही, ह्याच्याकडूनच राहिले. आपली तर आज बी तयारी होती. ह्या बघा ना कसा माहोल आहे. त्याला काय आहे, फक्त अभंग बंद, मंगलाष्टका सुरू, अडचण काय त्याला. पण हे लय आळशी आहे. बघू आता दोन्ही महेश लेकर आहेत. सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. अजून एक सूचना सांगतो, आपापल्या जवळ मोबाईल असेल, कोणाला व्हिडिओ काढता असेल तर व्हिडिओ काढा. मी एक सूचना देतोय आपल्याला, काढा व्हिडिओ आता तुम्ही, ज्याचे ज्याचे मोबाईल येते ना काढा. मी म्हणजे तुम्हाला फिरविता येते तुमच्या इकडं. आता पत्रिका तरी काय बापू, हे तुझं बंद करून एक स्वतंत्र काढ.